विधान परिषदेच्या अहमदनगर स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातील निवडणुकीत अपक्ष उमेदवार काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंत ससाणे यांची दिल्लीवारी बुधवारी सायंकाळपर्यंत वेटिंगवर होती.
विधान परिषदेच्या अहमदनगर स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातील निवडणुकीत अपक्ष उमेदवार काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंत ससाणे यांची दिल्लीवारी बुधवारी सायंकाळपर्यंत वेटिंगवर होती. बुधवारी उशिरा रात्री प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण दिल्लीत पोहोचणार होते. त्यानंतर होणाऱ्या बैठकीत स्पष्ट निर्णय होईल अशी शक्यता व्यक्त केली जात होती. दरम्यान आघाडीचे उमेदवार अरुण जगताप यांनी लोणीत घेतलेल्या पाहुणचाराच्या चर्चेनं राजकीय वर्तुळात रंग भरलेत. विधान परिषद निवडणुकीच्या हालचाली पुन्हा एकदा संथ झाल्यात. आघाडीचे उमेदवार आमदार अरुण जगताप यांच्या विरोधात जयंत ससाणे रिंगणात उतरल्यानं राजकीय समीकरणं बदलली आहेत. मात्र या सामन्यासाठी ससाणे यांना पक्षाकडून हिरवा कंदील अपेक्षित आहे. यासाठी त्यांनी मंगळवारी दिल्ली गाठली होती. पक्षप्रभारी मोहन प्रकाश यांच्याशी सविस्तर चर्चा करून मतदानाचं गणित त्यांच्यासमोर मांडण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. मोहन प्रकाश हे गणित पाहून उत्साहित होते, याचीही चर्चा ससाणे समर्थकात होती. जिल्ह्यातील काँग्रेसचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी मात्र सावध भूमिका घेतल्याचं समोर आलंय. दोन्ही नेत्यांनी प्रदेश किंवा केंद्राच्या नेत्यांकडून जो आदेश येईल त्याची अंमलबजावणी करण्याचं ठरवलंय. त्यामुळं ससाणे समर्थक काहीसे माघारले होते. विखे थोरात यांची ताकद पाठीशी नसेल तर निवडणुकीला सामोरं जाणं अवघड होऊन बसेल असा तर्क यासाठी मांडला जातोय. मात्र प्रदेशच्या नेत्यांनी मुंबईतील राष्ट्रवादीचे प्रसाद लाड यांच्या बंडखोरीचं कोलीत हाती लागलंय. त्याचा पक्षाच्या निर्णयावर परिणाम होऊ शकतो. एका चर्चेप्रमाणे मोहन प्रकाश ससाणेंना ताकद द्यावी या मानसिकतेत आहेत. दरम्यान विधान परिषद निवडणुकीच्या निमित्तानं महानगरपालिका पोटनिवडणुकीत राष्ट्रवादीला खिंडीत गाठण्याचे प्रयत्न सुरू केल्याची चर्चा होती. विधान परिषदेतील मदतीच्या बदल्यात या दोन्ही जागा काँग्रेसला सोडाव्यात अशी मागणी पुढे करण्यात आली आहे. यासाठी शहरातील सत्यजित तांबे गट आग्रही असल्याचं म्हटलं जातं. नगरसेवक अपात्र ठरल्यामुळं पोटनिवडणूक होतीये. यातील प्रभाग अकरामध्ये राष्ट्रवादीचा नगरसेवक होता, तर प्रभाग पंधरामध्ये अपक्ष विजयी होऊन राष्ट्रवादीच्या गटात सहभागी नगरसेवकांचा समावेश होता. यापैकी अपक्ष जागा काँग्रेसला सोडण्यास राष्ट्रवादी तयार असल्याचं समजतंय. मात्र त्याऐवजी काँग्रेसनं दोन्ही जागांसाठी आग्रह धरलाय. विधान परिषदेत राष्ट्रवादीला मदतीची गरज आहे, तेव्हा निर्णय त्यांनी घ्यावा अशी टोकाची भूमिका काँग्रेसकडून घेतली जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. Bureau report, Jeevan news, Pune metro, Ahmednagar.